दिवाळीचा टाईम चालू आहे, तर आज प्रोफेसर नाही आहे, ते सव्वीस तारखेला येणार आहेत, आज एकवीस तारीख आहे. तर मी विचार केला की डिपार्टमेंटमध्ये जाऊन थोडंसं स्टडी करूया. त्याच्यासोबतच रूममध्ये पण चांगले वाटत नव्हते, सर्व असं आळस आल्यासारखे वाटत होते. बेड बघून तर झोपच येत होती. तर विचार केला की जेवून डायरेक्ट आपण जाऊया. दोन वाजले आहेत, तर विचार केला की बॅग घेऊनच डायरेक्ट मेसमध्ये जाऊ, मेसमधून डायरेक्ट लॅबला जाऊ. तर अशा प्रकारे माझं शेड्यूल होते की लॅबमध्ये जाऊन नंतर मागे यायचं आहे स्नॅक्ससाठी. सो चला आपण रूम लॉक करूया आणि रूमच्या दिशेने जाऊया. तर I am thinking की सायकल घेऊन जातो, तर सायकल पण घेऊन जाऊया. सायकलची की पण आहे यामध्येच. मला सिंगल रूम भेटले आहे, एकशे दहा रूमचा नंबर आहे. अशा प्रकारे लॉक केला आहे. ही सायकल सिनियरची आहे, त्यांनी टेम्पररी मला दिली आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत यूज करण्यासाठी त्यांनी दिले आहे. तर इथे लॉक करावे लागते कारण सायकल चोरी होण्याची शक्यता असते. सो अशा प्रकारे लॉक आहे. तर सिनियर मॅमचा कॉल आला होता, व्हेज मेसमध्ये जाऊया असे म्हणतात, कारण माझे सिनियर सर वगैरे गेले आहेत, मी आणि एक मॅम रा थांबलो आहे फक्त. त्यांचं पण थोडंसं लांब आहे, कर्नाटकमधून आहेत त्या. तर ते आणि मी माझ्या डिपार्टमेंटमधलीच दोघंजण आहे. बाकीचे प्रोफेसर वगैरे सर्व काही गावी गेले आहेत त्यांच्या आपापल्या गावी. ही रांगोळी मी बनवली होती. अशा प्रकारे सायकल उतरायसाठी त्यांनी जिना केला आहे, जिना टाईपच केला आहे, जिनाच म्हणतात ना त्यांना, मला माहीत नाही काय म्हणतात त्याला. आणि काही काही वर्ड्स मी थोडेसे विसरतो आहे, पण I will try to explain in Marathi. So हे सर्व काही हॉस्टेल आहेत. हे बॉईज हॉस्टेल आहे इकडल्या साईडला, हे गर्ल्स हॉस्टेल आहे. करंज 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 असे झाडाच्या नावावरती हॉस्टेलची नावे आहेत. प्राजक्ता प्राजक्ता नावाचे गर्ल्स हॉस्टेलच आहे I think. अशा प्रकारे स्टुडंट आहेत, जेवण खाऊन वगैरे एन्जॉय करत आहेत. इकडल्या साईडला लोड आहे, रोड आहे आणि गार्डन पण आहे. आणि इथे शिरीष शिरीष नाम नावाचे झाड आहे, त्याच्यावरती हे हॉस्टेलचे नाव ठेवले आहे. इकडे शिशम शिशम नावाचे एक हॉस्टेल आहे, त्याच्यावरती नाव ठेवले आहे. तर आपण आता सायकल पार्क करूया.
सायकल इथे पार्क केली आहे. सायकलची हाईट खूप छोटी आहे आणि माझी हाईट खूप मोठी आहे, पण लाईक गरजेला <laughs> सर्व काही चालते असे म्हणतात ना, तर अशा प्रकारे सायकल आहे. स्टुडंटनी सायकल लावली आहे. डिलिव्हरीचे वगैरे माणसे येत असतात. बेसिकली सर्व हॉलिडेच्या सुट्टी आहे आता दिवाळीची, त्यामुळे सर्व काही गावी गेले आहेत. हे हॉस हे मेस आहे, तीन फ्लोअरची मेस आहे. अशा प्रकारे जोध जोधपूरमध्ये हे विशिष्ट प्रकारचे बांधकाम आहे जे अशा प्रकारे केले आहे. तीन फ्लोअरमध्ये मेस आहे, कुठेही लिहिले नाही की मेस आहे, पण हे समजून जावे लाईक स्टुडंटना वगैरे विचारूनच आपल्याला करावे लागते. बऱ्यापैकी असं त्यांनी मेन्शन नाही केले की हे मेस आहे वगैरे. सो I think so मराठीमध्ये कोणी ब्लॉग करत नाही म्हणून आपण विचार केला की मराठीमध्ये करू. आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढे आपण व्हिडिओमध्ये कवर करू, कारण लोड पण असतो, एडिटिंगसाठी खूप टाईम जातो, एक दोन घंटे लागतात. त्यानंतर आपल्याला एडिटिंग करून एक्सपोर्ट करणे, थंबनेल बनवणे, नंतर हॅशटॅग लावणे, S O U tools use करणे, सर्व काही आपल्याला करावे लागते. इकडल्या साईडला पण पार्किंग आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. मी आता सिनियरची वाट बघत थांबलो आहे, तर स चला आपण थोडंसं एक्सप्लोर पण करूया ते येस तोपर्यंत. तर इकडे जे बाईक वगैरे आहेत, थोडेफार ज्यांना मेडिकल इश्यू आहे त्यांचे बाईक आहेत, आणि काही म्हणजे इथे काम करणाऱ्या लोकांच्या पण गाड्या आहेत. अशा प्रकारे इकडे पण पार्किंगची सुविधा आहे. इकडे एक गार्डन आहे. हा जेवणामध्ये हे जेवण आहे, इथे रोटी वगैरे ठेवले आहेत. अशा प्रकारे स्वतः हाताने घ्यायचे असते. जेवणासोबतच लिंबू सरबत पण दिला आहे, अनलिमिटेड लिंबू सरबत घेऊ शकतो. दोन प्रकारची आमटी, एक प्रकारची भाजी, कांदा लिंबू वगैरे सर्व काही असते. रोटी, रोटीवरती तूप आणि राईस. अशा प्रकारे I T जोधपूरमध्ये जेवण असते. तर चला आपण जेवण करून लॅबला जाऊया. जेवण माझे झाले आहे. मेसमध्ये बघू शकता अशा प्रकारे इथे तुम्हाला तुमचे ताट नेऊन ठेवायचे आहे तिकडे साईडला. तर वॉशिंगचं काउंटर आहे, तर इकडे तुम्हाला घ्यायसाठी काउंटर्स आहेत. तुम्ही तो स्वतःच्या हाताने जेवण घेऊ शकता. अशा प्रकारे स्टुडंटना बसायसाठी सुविधा केली आहे. तसेच इकडल्या साईडला पिण्यासाठी ॲक्वागार्ड बसवले आहे, तिथे जाऊन तुम्ही पाणी पिऊ शकता. असेच बॅक साईडला पण एक ॲक्वागार्ड आहे. असे तीन फ्लोअरची मेस आहे. आता दिवाळीमुळे वरचे दोन फ्लोअर्स आहेत ते ऑफ केले आहेत, कारण स्टुडंट कमी आहेत, त्यामुळे ते वरच्या फ्लोअरवर जेवण बनवत नाहीत. सर्व काही खालचे फ्लोअर चालू आहेत. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आपण मेसच्या बा बाबत आपण टूर बनवूच, ब्लॉग बनवूच. तर अशा प्रकारे मेस आहे.
I I T जोधपूरची मेस आहे. बसायला त्यांनी असे आसन बसायसाठी असे त्यांनी फोल्डेबल्स दिले आहेत. तुम्ही नंतर काम झाल्यानंतर त्याला फोल्ड करू शकता. आणि हे सर्व काही स्टीलचे आहे. वेळ टू वेळ साफ केले जातात. आता जेवण झाल्यानंतर साफ केले जातात स्नॅक्ससाठी, नंतर स्नॅक्स नंतर रात्री जेवणासाठी. सो चार वेळा त्यांना साफ करायला लागतात सर्व काही. अशा प्रकारे ताट घेऊन जायचे आहे आणि इथे इकडल्या साईडला चमचा आणि राहिलेले जेवणाचे साहित्य, म्हणजे जेवणाचे पदार्थ इथे असे फेकून द्यायचे आहेत आणि इथे आपल्याला नंतर ताट फेकायचे आहे. हात धुण्यासाठी अशा प्रकारे बेसन आहेत, तुम्ही इथे हात धुवू शकता. वॉशरूम आणि बेसन मेसलाच अटॅच आहेत. सर्वत्र बेसन, पाणी प्यायसाठी ॲक्वागार्ड या वॉशरूम सर्वत्र आहेत. सो I I टीमध्ये ही फॅसिलिटी चांगली असते. स्वच्छता खूप चांगल्या प्रकारे स्वच्छता वगैरे आहे, बघू शकता अशा प्रकारे स्वच्छता आहे. मुले student, P H D student, project वर्कसाठी येणारी मुले ते व्यवस्थित एकमेकांसंगे खाणं खातात, मित्र बनवतात. सो अशा प्रकारे आहे. इकडे बिल काउंटर आहे अशा प्रकारे. तर चला आपण पार्किंगमध्ये सायकल लावली आहे, ते घेऊन डिपार्टमेंटच्या रस्त्याने जाऊया. नवीन आपले ऑफिस आल्या झाले आहे, तिथे आपण निघालो आहे. तसेच इकडल्या साईडला बघू शकता, इकडल्या साईडला तुम्ही बघू शकता I I टीच्या स्टुडंटना नेटवर्क यासाठी इथे स्पेशल टावर पण बसवलं आहे आणि त्या लाईट्स आहेत, लाईट्स पोल्स. सो इथे बॅक साईडला ग्राउंड आहे, मोठे ग्राउंड्स आहेत, पाच सहा पाच किंवा सहा ग्राउंड्स असू शकतात. तर चला आपण आपल्या लॅबच्या दिशेने जाऊया. नंतर आपण कधी ग्राउंडवरती गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवूच. सर्व काही रेगिस्तान आहे. तुम्ही इथे जास्त माती म्हणजे माती सगळी रेगिस्तानच्याच टाईपचे आहे. तर आता आपण निघालो आहे. आपले सिनियर पण आले आहेत. आपले सिनियर जरी पी एच डी करत असतील तरी त्यांना पण सायकलच अलाउड आहे, त्यांना गाडी अलाउड नाही आहे. ते म्हण त्यांना मी विचारले गाडी का अलाउड नाही आहे, पण ते मला म्हणतात की स्पेसिफिकली ज्या स्टुडंटना मेडिकल इश्यू आहे स्पेशल परमिशन घेऊनच गाडी अलाउड आहे, असे कोणालाही इथे गाडी अलाउड नाही आहे. तरी I I टीमध्ये रूल्स स्ट्रिक्ट असतात. तर चला आपण डिपार्टमेंटच्या रस्त्याने जाऊया. स्पेशल इन्फ्रास्ट्रक्चर I I टीचे आहे, स्पेशल त्यांचे मॉडेल डेव्हलपमेंट आहे. New generation I I T आहे, न्यू जनरेशन कन्सिडर केली जाते, पण ओल्डच I I T आहे. तर अशा प्रकारे बम्स आहेत आणि बम्समध्ये डिपार्टमेंट्स आहेत, बघू शकता. एक एक डिपार्टमेंट खूप मोठे आहे. बम्स हे छोटे दिसत असतील तरी पण बघू शकता किती मोठे बिल्डिंग आहे. तर यामध्ये बम्स आहेत. तर असेच आपल्याला सेकंड ऑफिस भेटले आहे, तर तिकडे आपण निघालो आहे.
मी तुम्हाला माझे ऑफिस दाखवले असते, पण I think permission नाही आहे. मला प्रोफेसर सरांची परमिशन घेऊनच ऑफिस दाखवावे लागेल. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ट्राय करू कवर करण्याचा. पण तुमचा सपोर्ट आपल्याला व्यवस्थित भेटला तर I am definitely sure की तुम्हाला जाण्या अगोदर माझे ऑफिस मी तुम्हाला दाखवेन. पण सर्वत्र परमिशन घ्यावी लागते. तुम्हाला I I टीमध्ये असेच व्हिडिओ वगैरे करता येत नाहीत. तुम्ही I I T Jodhpur वगैरे टाकले तर स्पेसिफिकली थोडेच व्हिडिओ येत असतात आणि ब्लॉगिंग वगैरे करायला स्पेशल परमिशन हवी असते. पण आपण ट्राय करतो आहे. अरे मराठी माणसं आहे, आपण कुठे तो थांबत नसतो आणि आपल्याला ते <laughs> भारी वाटते ब्लॉगिंग वगैरे. लाईक मेमरीज बनून राहते एक प्रकारचे. I think earning source बनेल अशी माझी इच्छा आहे, जे बनू शकतो. बघूया आता तुमचा सपोर्ट जर चांगला व्यवस्थित भेटेल तर अर्निंग सोर्स पण बनेल. बघू शकता आयोट आयोट इनोव्हेशन हब फाउंडेशन म्हणून इथे डिपार्टमेंट आहे. नंतर शॉप्स आहेत, क्राफ्टिंगचे शॉप आहे, तिथे स्वतःच्या हाताने बनवलेले वस्तू भेटतात. आता सर्व बंद आहे कारण दिवाळीचा सीझन चालू आहे, त्यामुळे सर्व बंद आहे. इथे त्यांनी सर्व काही पाहण्यासाठी काढलं आहे, पण पाणीच नस नसते इथे. हे देखू बघू शकता. पण आहे जोधपूरमध्ये पाण्याची कमतरता नाही आहे, हरियाली आहे सर्वत्र. पण आउटसाईडला तुम्हाला सर्व काही रेगिस्तानसारखेच दिसेल. आणि मेन यांचं स्पेसिफिकली काय आहे, त्यांची जी लाईट आहे ना ती पूर्ण सोलर पॅनलवर बनवते. त्यांनी खूप काही पैसे वाचवण्यासाठी केले आहे. आणि ही चांगली बाब आहे की I I टीची लाईट पूर्ण काही संपूर्णपणे सोलर पॅनलवर बनते. बघू शकता आता इथे त्यांनी लावले आहे ते, म्हणजे तिथे आत गाडी घालायला अलाउड नाही आहे. इकडे पार्किंगची सुविधा केली आहे आणि इथून तुम्हाला गाडी घ्यायसाठी परमिशन नसते स्पेसिफिकली. सर्वत्रच एक दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर असे पार्किंगची सुविधा आहे आणि असे लावले आहेत. इथून फक्त तुम्ही सायकलच घेऊन जाऊ शकता. इथे I D card आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंट आहे, जिथे तुम्हाला I D card generate होते आणि बसेसची सुविधा प्रोव्हाइड होते. इकडल्या साईडला फाउंटेन आहे आणि मेन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बिल्डिंग आहे. दिवाळीचे इव्हेंट्स वगैरे ह्या गार्डनवर झाले होते. इथे गार्ड्स लोक संध्याकाळी बसतात, सिक्युरिटी वगैरे असते प्रत्येक डिपार्टमेंटला. हे लॉन आहे, ह्या लॉनवरती सर्व काही दिवाळीचे इव्हेंट झाले होते. आणि हे डायरेक्टर लॉन आहे, हे स्पेसिफिकली डायरेक्टर सरांचे आहे. इथे डायरेक्टर सरांचे घर आहे, तुम्हाला ते पण दाखवेनच.
बाकी I I टीमध्ये तुम्हाला परमिशन नाही आहे, फॅकल्टीचे घरे किंवा डायरेक्टर सरांचे घरे वगैरे बघायला परमिशन नाही आहे, पण इथे हे अलाउड करतात. तुम्ही बघू शकता, आउटसाईड बघू शकता, म्हणजे बाकीच्या I I टीमध्ये तुम्हाला आउटसाईड बघायला पण परमिशन नाही आहे. I will try to show you. बघू शकता अशा प्रकारे डायरेक्टर सरांचे घर आहे. हे बॅक साईडचे गेट आहे आणि इथेच मला डिपार्टमेंट भेटले आहे. ही त्यांची व्हॅन आहे, ट्रॅव्हलिंग व्हॅन. दोन प्रकारच्या दोन गाड्या आहेत आणि ट्रॅव्हलिंग व्हॅन आहे आणि काय काय आहे. इथे स्पीड कंट्रोल पण आहे, थर्टीच्या वर तुम्ही चालवू शकत नाही. तर इथे मला डिपार्टमेंट भेटले आहे, पण एक्झॅक्ट मी तुम्हाला व्हिडिओ टूर देऊ शकत नाही, मला सरांची परमिशन घ्यायला लागेल. पण जाण्याच्या अगोदर मी तुम्हाला हंड्रेड पर्सेंट शुअर करतो की याचा व्हिडिओ टूर देऊ. इथं चहा पाण्याची सुविधा नाही, सरांना तोच प्रॉब्लेम होता, कारण चहा वगैरे घेतल्याशिवाय म्हणजे रिसर्च इंटर्नशिपमध्ये किंवा रिसर्चर किंवा पी एच डी स्टुडंटना झोप कंट्रोल होत नाही. भेटू इव्हिनिंगच्या स्नॅकमध्ये. तर इथेच व्हिडिओ थांबवतो. की दुपारी मी डिपार्टमेंटसाठी गेलो होतो आणि नंतर मागे आलो. आता स्नॅकसाठी मी आलो आहे. तर बघू शकता त्यांनी दोनच पीसेस देत होते, पण आता मी त्यांच्याकडून भरपूर पीसेस घेतले आहेत कारण शेवटीच राहिले आहे. आणि माझा मोबाईल पूर्णपणे स्विच ऑफ झाला आहे, बघू शकता संपूर्ण मोबाईल स्विच ऑफ झाला आहे. मी आता सिनियरच्या मोबाईलवरून व्हिडिओ घेतो आहे. तर स्नॅकमध्ये आलू वडी आहे आणि चटणी आहे आणि then थोडेसे चिंचेचे पाणी आहे आणि चहा आहे पेला भरून. तर अशा प्रकारे I I T जोधपूरमध्ये स्नॅकमध्ये हे दिले जाते. जस्ट दोन आलूवडी देतात, म्हणून मी वर कॅन्टीनला गेलो होतो, फ्राईड राईस खाल्ला थर्टी फाय रुपये देऊन. नंतर मला वाटलं की ती वर्थ it नाही आहे, कारण उगाचच आपण थर्टी फाय रुपीज दिले. नंतर खाल्ल्यानंतर हे खायला घेतले, कारण फ्राईड राईस पण एवढं चांगलं वाटलं नाही आहे. आणि म्हणजे शेअरिंग वर घेतला होता फ्राईड राईस सिनियर आणि मी त्यांच्या दोघां म्हणजे दोघांच्यामध्ये फ्राईड राईस घेतला होता, त्यामुळे क्वांटिटी जास्त नव्हती. सो अशा प्रकारे I I T जोधपूरमध्ये स्नॅक्स दिला जातो. आणि नंतर साडेआठ साडेआठ वाजता जेवण चालू होते, साडेआठ ते साडे दहा किंवा पावणे अकरापर्यंत. तर चला व्हिडिओ आपण पुढे कंटिन्यू करूया. आपला मोबाईल स्विच ऑफ झाला आहे, आपल्याला चार्जर घ्यायला लागणार आहे रूममधून. नंतर चार्जर घेऊन मी डिपार्टमेंटला जाणार आहे. स्नॅकच्या टायमाला आपण खूप खाल्ले होते म्हणून साडे दहा वाजता आता जेवायला निघालो आहे. तर आत्ता लॅब लॉक करून आलो आहे आणि जेवायच्या दिशेला निघालो आहे. दहा वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आहे, फक्त पंधरा मिनटं राहिले आहेत मेस बंद व्हायला. पावणे अकराला मेस बंद होते. तर चाललो आहे मेसच्या दिशेने. अशा प्रकारे रात्रीची I I T Jodhpur दिसते.
तर सर्वत्र सर्वत्र बम्प्सच्या लाईट्स आहेत, बघू शकता. अशा प्रकारे रात्रीच्या I I T Jodhpur दिसते. सिक्युरिटी प्रत्येक डिपार्टमेंटच्या पुढे आहे आणि स्टुडंट दिवाळीमध्ये पण काम करत आहेत. ते गार्ड्सना बसायसाठी खुर्ची ठेवली आहे आणि इकडे हॉस्टेल्स आहेत. काही अंतरानंतर स्पीड ब्रेकर लावला आहे, जेणेकरून ज्या गाड्या कॉलेजमध्ये एंटर होतील त्यांची स्पीड कमी व्हावी, कारण स्टुडंट ज्यादातर चालत जात असतात, नाहीतर सायकलवरून जात असतात. कुणालाही इजा न पोचून द्यावी यासाठी असे स्पीड ब्रेकर लावले आहेत. विविध स्टेटमधून इथे मुले येत असतात. सर्वांची लँग्वेज डिफरंट आहे, कॉमन लँग्वेज इंग्लिश आहे आणि इथे ज़्यादातर मुले हिंदीमध्ये पण बोलतात. मराठी I think so जास्त मुलं असतील, मला तर कोणीच मराठी भेटली नाही, म्हणून मी मराठीमध्येच ब्लॉगिंग चालू केलं आहे. इकडे साईडला पुढे नॉनव्हेज मेस आहे, हे तीन फ्लोअरमध्ये आहे. बेसिकली वरती कॅन्टीन आहे, दोन फ्लोअरमध्ये नॉनव्हेज मेस आहे. तर आत्ता झालं आहे लेट, तर आत्ता डिसाईड झालं आहे की नॉनव्हेज मेसमध्ये जाऊया. तर आता शॉर्टकटने जायला लागेल सायकल उचलून. वेळेच्या कमतरतेमुळे आपल्याला शॉर्टकटनेच यावे लागले, जर आपण रोडने गेलो असतो. कच्च्या रस्त्याने आपल्याला ट्रॅव्हल करावे लागेल आणि लवकरच पार्किंगमध्ये सायकल लावून त्याला लॉक करायला हवे, कारण आज मी बघतोय दोन तीन मुलांच्या सायकल चोरीला गेले आहेत. मला माहीत नाही I I T जोधपूरमध्ये असे का होत आहे, पण माझ्या सिनियरच्या मोबाईलवर मेल्स येत आहेत की सायकल चोरीला गेले आहे, बॉटल चोरीला गेले आहे, हे चोरीला गेले आहे. सो हा पण प्रकार I I T जोधपूरमध्ये होत आहे. ड्यू टू कॅमेरा सिक्युरिटी असे प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण कॅमेरा इथे जास्त नाही आहेत, पण माहीत नाही. अशा प्रकारे स्टुडंट इथे आउटसाईडला सायकल लावतात आणि मेसमध्ये जेवायला जातात, नंतर लॉक करतात. सर्व स्टुडंटच्या सायकल लॉक्स असतात इथे.
अशा प्रकारे सायकल जे इथे काम करतात त्यांच्या कामगारांच्या गाड्या किंवा काही पी एच डी स्टुडंटच्या गाड्या असू शकतात. अशा प्रकारे पार्किंग आहे आणि ही एंट्री गेट आहे. वरची जे सेकंड फ्लोअरची मेस आहे ती बंद आहे ड्यू टू दिवाळी फेस्टिवल. त्याच्यावरती कॅन्टीन आहे. अशा प्रकारे आपल्याला ताट घ्यावे लागते आणि चमचा तिथे आहे. अशा प्रकारे राईस वगैरे घ्यायला लागतो. आपण लास्टमध्ये गेलो आहे, मेस बंद व्हायलाच आले आहे, त्यामुळे सर्व काही संपत आले आहे. दोन प्रकारचा भात आणि चिकन आणि रसगुल्ले अशा प्रकारे I I T जोधपूरचा मेनू आहे. पण आपण लेट आलो आहे त्यामुळे सर्व क्वांटिटी संपली आहे. सर्वात लास्ट गेलो आहे त्यामुळे सर्व काही संपत आले आहे. बघू शकता अशा प्रकारे आहे. आणि इकडे पण काही तर आहे, दही वगैरे दिले आहे, मिरची कांदा वगैरे सर्व ट्वेंटी फोर आवर्स अवेलेबल असते. तर इथे तूप पण भेटते. तर चला स्वादिष्ट जेवणाचा अनुभव आपण घेऊ. तसेच नॉनव्हेज पण आहे, रसगुल्ला पण आहे, पाणी पण घेतले आहे, लोणचे कांदा वगैरे सर्व काही असते, पण मी नाही घेतले ते. दोन प्रकारचा भात होता पण एक प्रकारचाच मी भात रेफर केला, रोटी आणि एक प्रकारची सब्जी. तर नॉनव्हेज पीसेस मला काही नको आहेत, मी सिनियरना देणार आहे, जसे त्यांच्यासाठी घेतले होते. तर अशा प्रकारे स्वादिष्ट जेवण I I T जोधपूरमध्ये भेटते. तर चला स्वादिष्ट जेवणाचा अनुभव घेऊया आणि आपण लवकरच भेटूया. ऑलमोस्ट मेस क्लोज झाली आहे, बघू शकता साफसफाई चालू आहे त्यांची. तर आता आपण हात धुवायलाच निघालो आहे पेशंटला. अशा प्रकारे मेस आहे, तीन फ्लोअरमध्ये मेस आहे. इथे काउंटर आहे आणि इथे वेंडिंग मशीन आहे, जे टेम्पररी कॉन्टॅक्ट कॉन्ट्रॅक्ट संपल्यामुळे चालू नाही आहे. तर वेंडिंग मशीनचा प्रकार असा आहे की यामध्ये तुम्ही क्यू आर कोड किंवा पैसे जर म्हणजे पैसे जर तुम्ही टाकले तर तुम्हाला इथून काही म्हणजे कुरकुरे वगैरे जे आहे किंवा कोल्ड्रिंक्स वगैरे डायरेक्ट घेता येतात. तर त्यासाठी एक वेंडिंग मशीनचा यूज केला जातो. टेम्पररी अवेलेबल नाही आहे. बघू शकता थर्ड फ्लोअरवरती कॅन्टीन आहे, से फर्स्ट ग्राउंड फ्लोअरवरती मेस आहे, त्याच्यावरती पण मेस आहे. अशा प्रकारे I I T जोधपूरची मेस आहे. आउटसाईडला तिकडे गार्डन एक आहे, इथे सायकल लावायला पार्किंग एरिया आहे.
तर सायकल आता आपण लॉ अनलॉक करूया आणि पुढील बघूया प्र- आपले सिनियर काय म्हणतात, त्यांच्यानुसार आपण कार्यरत राहूया. तर ते म्हणलेत की आता थंडी खूप आहे, त्यामुळे आपण आता रूमवर जायचे आहे. तर चला, आपण सायकलला अनलॉक करूया आणि रूमवरती जाऊया, कारण थंडी पण पडत आहे. आप कैसे भी चल सकते मॅम. तर आता आपण रूमच्या दिशेने निघालो आहे, कारण थंडी पण पडली आहे आणि आज थोडंसं टायर्ड फील होतं आहे, कारण दिवसभर आपण काम केले आहे. आहेत एन्जॉय मस्ती वगैरे जे आहे ते सर्व काही करत आहेत. असेच मराठीमध्ये म्हणतात I think. तर काही हॉस्टेलच्या पुढे डेकोरेशन पण चांगले केले आहे, ते तुम्हाला दाखवेनच. बघू शकता, इकडे एक बॉईज हॉस्टेल आहे. तर इकडे एक रसचे शॉप आहे, रस इथे भेटतो, लाईक व्हेजिटेबल, फ्रूट्स वगैरे त्यांचा रस भेटतो. तर अशा प्रकारे दिवाळीचे खूप मस्तपैकी त्यांनी डेकोरेशन केले आहे, बघू शकता. इलेक्ट्रिक कचरा कुंडी, इलेक्ट्रिक स्कूटी आहे ज्याच्यामधून कचरा वाहिला जातो. तर चला, आपण रूमच्या दिशेने जाऊया. पुढे जे दिसत आहे नॉनव्हेज मेस आहे, व्हेज मेस आहे. आत्ता आपण नॉनव्हेज मेसमध्ये जेवण केलं. बघू शकता इकडे हे व्हेज मेस आहे, नवीन मेस. तर इथे फळभाज्या वगैरे आत्ताच आले आहेत. उद्याचे प्लॅनिंग चालू आहे कसे काय करायचे. स्टुडंट काही स्पोर्ट ॲक्टिव्हिटीसाठी जात आहेत, काही आत्ता लॅबमधून आले आहेत. गार्ड्स आउटसाईडलाच थांबले आहेत, बघू शकता. सही आहे. लाईटीची व्यवस्था काय पण म्हणा मस्त आहे, लाईट सर्वत्र आहे. सकाळी आपण इथूनच गेलो होतो. अशा प्रकारे प्रत्येक हॉस्टेलचे गार्ड्स आहेत. सर्व पार्किंग एरिया आहे, सायकल लावू शकतो.
एक कचरा कोण इकडले आउट साईडला एक ठेवले आहे, जिथे कचरा तुम्हाला व्यवस्थित टाकता येतो. तर आता आपल्या आले आहे हॉस्टेल. काही स्टुडंटनी आउटसाईडला पण सायकल लावले आहेत. इथे सर्व कुरिअरचे सामान असते, ते ठेवले जाते. लिफ्ट आहे इथे. तिकडे फ्रेश होण्यासाठी बेसिन वगैरे ठेवले होते, म्हणजे एक खोली आहे, गार्डन वगैरे. इथं सीड्या आहेत पण कोणी यूज करत नाही सीड्यांचा. सर्व स्टुडंट लिफ्टचा यूज लिफ्टचा यूज करतात. आणि अशा प्रकारे हॉस्टेल. चला आपण रूममध्ये एंटर होऊया. सायकल तर लॉक केलीच, पण मी विचार करतोय रूम अनलॉक करण्याच्या अगोदर आपण पाणी भरून घेऊया. तर ही नवीन बॉटल आहे, टेम्पररीसाठी ही घेतली आहे, देत आहे ही. पण मी एक ऑर्डर केली होती हॉट अँड कोल्डची बॉटल, पण ती आपल्याला काही भेटत नव्हती, not serviceable दाखवत होती दाखवत होती. दोन तीन वेळा आपण ऑर्डर केली आहे पण काही आले नाही. अशा प्रकारे दोन ॲक्वागार्ड आहेत. इकडल्या साईडला गार पाणी येते, इकडल्या साईडला नॉर्मल पाणी येते आणि एका साईडला कुठेतरी गरम पाणी येते. तर आता आपल्याला वॉटर बॉटल पकडायला ना, एक मिनिट. तर ही बॉटल मला इथं फेस्टिवलमध्ये भेटली. अशा प्रकारे आहे. इथे दोन हीटर आहेत, जेणेकरून तुम्हाला गरम पाणी भेटेल. इथं बघू शकता क्लीन करण्यासाठी अशा मशीन आहेत, ऑटोमेशन मशीन आहेत, जे सर्व काही क्लीन करून घेते. I I T J Jodhpur लिहिले आहे. इकडे पाण्याची सुविधा कमतरता भासेल तर अशा प्रकारे टँक ठेवला आहे. आणि कपडे वाळत घालण्यासाठी इकडे असे आहे. इकडे वॉशरूम्स आहेत, ते काय दाखवणे गरजेचं नाही आहे, जस्ट दाखवतोय. इकडे आंघोळ करायसाठी वगैरे खूप आहे, लाईक खूप आहे, गर्दी वगैरे काही नसते. अशा प्रकारे कॉरिडोर आहेत, सर्व काही ए सीच्या पाईप्स आहेत. ते स्टुडंटनी कपडे वाळत घातलेत कारण लॉन्ड्री थोडीसा प्रॉब्लेम आहे लॉन्ड्रीचा. तर हे मी पण कपडे वाळत घातले आहेत. चला रूम ओपन करूया.
सकाळी लवकर उठून आपण गेलो होतो कारण ब्रेकफास्टचे टायमिंग संपत आले होते. लवकर नाही, उशिराच उठलं होतं. सिनियरनी कॉल केल्यानंतरच मी उठलो आहे. सर्व काही सिनियरच मॅनेज करत असं वाटत आहे लाईफ, बट ठीक आहे. तिने उठवलं नसतं तर ब्रेकफास्ट पण भेटला नसता. मी होत आहे तर चला ए सी चालू करूया. झाला आहे ए सी ऑन. फॅन लावायची काही गरज नाही आहे, थंडी आहे त्यामुळे. तर आता रूम लॉक करून घेऊया. तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.